छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी महाराष्ट्र रचना सल्लागाराला अटक. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी रचना सल्लागार चेतन पाटील याला कोल्हापुरातून अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात या आठवड्याच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी रचना सल्लागाराला शुक्रवारी अटक करण्यात आली. कोल्हापूर गुन्हे शाखा आणि मालवण पोलिसांनी केलेल्या संयुक्त कार्यवाहीत कोल्हापुरातील चेतन पाटील याला पहाटे सकाळी अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांची मालवण पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली. या प्रकरणात FIR मध्ये नाव असलेल्या पाटील यांनी या प्रकल्पासाठी रचना सल्लागार असल्याचा यापूर्वी इन्कार केला होता. त्यांनी दावा केला की त्यांना केवळ पुतळ्याच्या प्लॅटफॉर्मवर काम करण्याचे काम देण्यात आले होते, तर ठाण्यातील एका कंपनीने पुतळ्याशी संबंधित कामे हाताळली. सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील 17व्या शतकातील मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा दुपारी 1च्या सुमारास कोसळला. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचे अनावरण झाल्यानंतर 9 महिन्यापेक्षा कमी कालावधीनंतर या पुतळ्याच्या पडझडीमुळे निवडणुकी तोंडावर असताना महाराष्ट्रात राजकीय वादळ उठले आहे. पुतळा का पडला याचा शोध घेण्यासाठी राज्य सरकारने तांत्रिक समिती स्थापन केली होती. दरम्यान मुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी या घटनेवर संपूर्ण महाराष्ट्रात मूकनिदर्शने केली. पुतळा कोसळल्याबद्दल 100 वेळा मराठा योद्ध्यांच्या पायावर डोके ठेवून माफी मागायला तयार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. विरोधी पक्षांनी या प्रकरणात राजकारण करू नये असे आवाहनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. तिथे लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारू असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.